श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय वीस. आपण अगोदर सारांश समजून नंतर मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. अध्याय वीस सारांश. औदुंबर वृक्षाजवळ गुप्त रूपाने गुरुचे अस्तित्व असते आणि याची आणखी एक कथा या अध्यायात सांगितली आहे. शिरोळ नावाच्या गावात गंगाधर नावाचा एक वेदाभ्यासी ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सुद्धा शांत, सुशील व पतिव्रता होती, परंतु दै दुर्दैवाने तिला होणारे पुत्र जन्मताच मरण पावत असत. त्यामुळे ती फार दुःखी कष्टी होत असे. तिने अनेक उपवास व्रते केली, परमेश्वराची आराधना केली. गावातील विद्वान ब्राह्मणांना विचारले. त्यांनी तिला सांगितले, तुझ्या पूर्वकर्मानुसार हे घडत आहे. गेल्या जन्मी तू एका शौनक गोत्राच्या ब्राह्मणाकडून ऋण घेतलेस. ते तो मागत असतानाही तू त्यांचे ऋण फेडले नाहीस. तो ब्राह्मण अत्यंत लोभी होता. तू त्याचे धन दिले नाहीस म्हणून त्याने आत्महत्या केली. तोच ब्राह्मण पिशाच होऊन तुझ्या गर्भ नष्ट करीत आहे. यावर आपण काही उपाय सुचवावा अशी तिने त्या विद्वान ब्राह्मणांना विनंती केली. तेव्हा ते विप्र तिला म्हणाले, तू गेल्या जन्मी त्या ब्राह्मणाचे ऋण फेडले नाहीस. हे ब्रह्महत्ये एवढे मोठे पाप आहे. त्या ब्राह्मणाची उत्तरक्रियाही तुलाच करावी लागेल आणि शौनक गोत्रातील एखाद्या ब्राह्मणाला दक्षिणा देऊन त्या ब्राह्मणाचा उद्धार करावा लागेल. पंचगंगेच्या तीरावर अनेक तीर्थ आहेत. तिथे जाऊन एका महिनाभर राहा. रोज सकाळी स्नान करून औदुंबर वृक्षाला सात वेळा स्नान घालून त्या वृक्षाची आराधना करीत राहा. तसेच तेथील गुरुपादुकांवर रोज अभिषेक करा. औदुंबर वृक्षापाशी श्री नरसिंह सरस्वतीचे वास्तव्य आहे. तेथे श्रद्धेने यथाविधी पूजा केलीस तर तुझे पूर्वजन्मीचे पाप नष्ट होईल. तुझे पुत्र शतायुष्य होतील. हे सर्व ऐकून ती ब्राह्मणांना म्हणाली, आपण सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करू शकते, परंतु ब्राह्मणाला द्यायला दक्षिणा मी कोठून आणू? तेव्हा ब्राह्मण म्हणाले, श्री गुरूंची मनोभावे सेवा केली तर तेच तुला यातून काहीतरी मार्ग दाखवतील. औदुंबर वृक्षातळी त्यांचे अस्तित्व असते, यावर तू विश्वास ठेव. तुझ्या ब्रह्महत्येचा दोष ते निवारण करतील. तुला जेवढे दान देता येणे शक्य आहे तेवढे दे. याप्रमाणे तिने औदुंबराला जाऊन आपल्या व्रताचरणाला सुरुवात केली. असे तीन दिवस गेल्यावर तो ब्राह्मण पिशाच तिच्या स्वप्नात आला, पैसे मागू लागला आणि जर नाही the less तर तुझे प्राण घेईन असे म्हणून तिला मारू लागला.
ती स्त्री तेथून घाबरून पळाली व औदुंबर वृक्षाच्या मागे जाऊन लपली. तेव्हा श्री गुरु तिथे प्रकट झाले आणि त्यांनी तिला अभय दिले. त्या पिशाचाचे बोलणे ऐकून श्री गुरु अत्यंत कोपाने त्या पिशाचाला म्हणाले, मी सांगतो ते ऐकलेस तर तुझी या पिशाच योनीतून मुक्तता होईल. ही विप्र स्त्री जे काही देईल तेवढे तू घे, ते पटत नसेल तर ते येथून निघून जा, नाहीतर तुला आणखी शिक्षा भोगावी लागेल. श्री गुरुचे वचन ऐकून पिशाच रूप ब्राह्मण म्हणाला, स्वामी, मला तुमच्या चरणाचे दर्शन झाले हे मी माझे भाग्य समजतो. आपण माझा उद्धार करा. आपण सांगाल त्याप्रमाणे मी करायला तयार आहे. तेव्हा श्री गुरु म्हणाले, विप्र स्त्री दहा दिवसांनी तुझे क्रियाकर्म करील, त्याने तुला गती मिळेल. श्री गुरूंनी विप्र स्त्रीला सांगितले, सध्याप्रमाणे सात दिवस औदुंबराला स्नान घाल, मग तुझे पाप नष्ट होईल, तुझे पुत्र व कन्या पूर्वायुष्य होतील. असे स्वप्न पाहून ती स्त्री जागी झाली. तिने श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाचे क्रियाकर्म केले. त्यामुळे त्या ब्राह्मणाला सद्गती प्राप्त झाली. चित्रकथेप्रमाणे मूळ कथाभाग एवढाच आहे. पुढे श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मण दाम्पत्याला दोन पुत्र झाले. लहान मुलगा तीन वर्षाचा झाला तेव्हा त्यांचे चोलकर्म करण्याचे ठरले. परंतु आदल्या दिवशी तो मुलगा धनुर्वाताने गेला. श्री गुरूंचा शब्द खोटा ठरला म्हणून तिने मुलासहित अग्निप्रवेश करण्याचे ठरवले. त्यावेळी तिथे एक तरुण ब्रह्मचारी आला व त्याने तिला आत्मज्ञानाचा संदेश दिला. श्री स्वामी समर्थ. आपण आता मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री गुरुचरित्र अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची आचरणा, विनवितसे कर जोडून भक्तिभावे करुणी. स्वामी निरोपले आम्हासी, श्री गुरु आले गाणगापुरासी, गोप्य रूपे अमरापुरासी, औदुंबरी असती म्हणता. शिष्यवचन ऐकुणी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारुणी औदुंबर स्नान महिमा. जया नाम कल्पतरू काय पुससी तयांचा वरू, जेते वास श्री गुरु कल्पिले फळ तेथे होय. शिरोळ नामी ग्रामासी विप्र एक पर्येसी, गंगाधर नाम ऐसी वेदरथ होता जाना. त्यांची भार्या पतिव्रता शांत असे सुशीलता, पुत्र होऊनी सेवेची मृत्यता कष्ट तसे येणे परी. पाच पुत्र तिसी झाले सेवेची पंचत्व पावले, अनेक देव राधिले नव्हे कवणे परी स्थिर. राहणी कर्म विपाकेसी विचार करीती तिच्या दोषासी, पुत्र शोक व्हावयासी.
पातकतये वेळी सांगती विप्रविद जन, पुत्र न वाचती काय कारण, पूर्वजन्मदोष गुण विस्तार करती तये वेळी. गर्भपात त्रियांसी जे न करती तामसी, पावती वांज जन्मासी झाले पुत्र मरती जाणा. अश्ववध गोवध करी वांज होय सदाज्वरी, एखादा परद्रव्य अपहारी अपुत्री होय तो जाणा. विप्र म्हणती तियेसी तुझे पूर्वजन्मदोषी दिसतसे आम्हासी, सांगू एका एक चित्ते. शौनक गोत्री द्विजबापाशी ऋण घेतले द्रव्यासी, मागता तुवा न देसी कष्टला बहुत तो ब्राह्मण. लोभी होता तो ब्राह्मण द्रव्यास्तव दिला प्राण, आत्महत्या केली त्याने पिशाच झाला असे. गर्भपात करीतो तुझ झाल्या मृत्यू करीतो द्विज, तुझे कर्म असे सहज आपली जोडी भोगावी. ऐकोणी ब्राह्मणाचे वचन विप्रवणिता खेद खिन्न, अनुतम होऊनी अंतकरण द्विजचरणी लागली. ऐसी पापिनी दुराचारी बुडाले पापांचे सागरी, स्वामी माते तारी तारी उपाय सांगणे म्हणतसे. विप्र म्हणती तियेसी तुवा केली ब्रह्महत्या दोषी, अपहारिले द्रव्यासी ब्राह्मण पिशाच झालासे. त्यासी करणे उद्धारगती सोळावे कर्म करावे रीती, द्रव्य द्यावे कशती तया गोत्र द्विजासी. तेने होय तुझ बरवे एका भावे अचरावे, कृष्णातिरी वास करावे एक मास उपवासी. पंचगंगा संगमवेसी तीर्थसती बहुवसी, औदुंबर वृक्षासी आराधावे पर्येसा. पापविनाशी करुणी स्नान वेळ सात औदुंबर संपन्न, अभिषेक करुणी श्री गुरुचरण पुन्हा स्नान कामितीर्थी. विधिपूर्वक श्री गुरुचरणी पूजा करावी एकमणी, येणे परी भक्तीनी मास एक चरावे. स्नान कसे श्री गुरूंचे नरसिंह सरस्वतीचे, तुझे दोष जातील साचे पुत्र होतील सतायुषी. मास चरोणी येणे परी मग ब्राह्मणा ते पाचारी, द्रव्य द्यावे शौनक गोत्री द्विजवरासी एकशत. त्यांचे नामे कर्म सकळ अचरावे मन निर्मळ, होतील तुझे कष्ट सफळ. श्री गुरुनाथ तारील. गुरु स्मरण करोनी मनी पूजा करी ओ गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी ब्राह्मण संबंध परिहेल. ऐसे सांगता द्विजवरी ऐकोणी सती चिंता करी, शतद्रव्यामुच्या घरी कधी न मिळे पर्येसा.
कष्ट करीना आपुले देही, उपवासादी पूजा पाही, मासोपवास एको भावी, करीना आपण गुरुसेवा. विप्र म्हणती एक बाळे, तुंते द्रव्ये तुके न मिळे, सेवा करी ओ मन निर्मळे. श्री गुरुचरणी तो आता, तो कृपाळू भक्तासी, निवारिल ब्रह्महत्या दोषासी, जितुके येईल तुझ्या शक्तीसी, द्रव्य वेची गुरुनिरूपे. परिसोनी द्विजवचन विप्रवणिता संतोषून, गेली त्वरित ताकून, तेथे स्थान श्री गुरूंचे. स्नान करुणी संगमासी, पापविनाशी विधीसी, सात वेळ सपणीसी, करी औदुंबरी प्रदक्षिणा. कामतीर्थी करुणी स्नान, पूजा करुणी श्री गुरुचरण, प्रदक्षिणा करुणी नमन, करीतसे उपवास. येणे परी दिवसती सेवा करती ते ब्राह्मणी, आला विप्रतीच्या स्वप्नी, द्रव्य मागे शत एक, अद्यापि जरी न देसी, घेईन तुझे प्राणासी, पुढे तुझ्या वंशासी, वाढोवे ने नेदी अवधारी. वाया करीसी तू सायासी, पुत्रकेश तुझे वंशी, म्हणोनी कोपे मारावयासी, आला पिशाच स्वपणात, भयचकित ते वणिता, औदुंबराड रिगथा, तव देखिले श्री गुरुनाथा, तया पाठी निघाली. अभय देऊनी नारीसी, वरिता झाला ब्राह्मणासी, पुसती श्री गुरु तयासी, का मारिसी स्त्रियेसी. विप्र विनवी श्री गुरुसी, जन्मांतरी आपणासी, अपहार केला द्रव्यासी, प्राण त्याजला यास्तव. स्वामी कृपाळू सर्वांसी, आमुचे शत्रूंचा पक्षपात करीसी, तुम्ही इति शोर तापसी, पक्षपात करुणे. ऐकूनी तयांचे वचन, श्री गुरु म्हणती कोपोन, उपद्रव देसी भक्तजना, तुंते शिक्षा करू जाण. आम्ही सांगू जेणे रीती, जरी एकसी हितार्थी, तुझ होईल सदगती, पिशाच्चव परिहरेल, जे काय देईल विप्रवणिता, तुवा अंगीकारावे सर्वता. जरी न येई तुझ्या चित्ता, जाई आता येथून, राखीन माझ्या भक्तासी, वंशोवंशी अभिवृद्धीसी, पुनरपी जरी पाहुएसी, शिक्षा करू म्हणती गुरु. ऐकोनी श्री गुरुचे वचन, विप्रपिशाच करी नमन, स्वामी तुझे देखिले चरण, उद्धरावे आपणासी. श्री गुरु म्हणती तयासी, विप्रमणिता भावेसी, करील कर्म दहा दिवशी, गती होईल तुंते जाणा. येणे परी तयासी, निरोप देती त्रियेसी, जे असेल तुझपासी, आचरी कर्म तया नामी. अष्टतीर्थी स्नान करी, तया नामे उधारी, सात दिवस येणे परी, स्थापन करी औदुंबरा. ब्रह्महत्या तुझे दोषी, जातील त्वरित भरवसी, कन्या पुत्र पूर्णायुषी, होतील म्हणती श्री गुरु. ऐसे देखुनी जागृती, विप्रवणिता भयचकिती, ज्ञान पाहे श्री गुरुमूर्ती, न विसंबे मनात.
श्री गुरु निरूपे दहा दिवस केले आचरण परियेस. ब्रह्महत्या गेला दोष, गती झाली ब्राह्मणासी. येरे दिवशी स्वप्नात प्रत्यक्ष आले श्री गुरुनाथ. नरिकेल दोन देत भरली ओटी तियेची. म्हणे पारणे करियो तू आता, पुत्र होतील वेदरता. वाढे त्यांची संतती बहुता, चिंता न करी अहो बाळे. पुढे तया नारीसी पुत्र युग्म शतायुषी झाले श्री गुरु कृपेसी. एकचित्ते पर्येसा व्रतबंध करती ज्येष्ठासी. समारंभ अनंत हर्षी चौल्यकर्म दुजियासी. करू पाहती माता पिता समारंभ करी जननी. चौलकर्म करे मणी पुत्रासी झाली वर्ष तिन्ही. अतुल्हास मानसी समारंभ ती प्रीती करती झाली आयती. पूर्व दिवस मध्यरात्री आली व्याधी कुमरासी. व्याधी असती अष्टोत्तर एकाहुनी एक थोर. तयामध्ये झोका तीव्र धनुर्वात तयासी. अवयव वाकुणी दिसे भयानक नयनी. येणे परी दिवस तिन्ही कष्ट तसे तो बाळ. तया दिवशी अस्तमानी पंचत्व पावला तक्षणी. शोक करती जनक जननी एका श्रोते एक चित्ते. प्रेतपुत्रावरी लोळे अलिंगोणी परिबळे. वेष्टोनिया माया जाळे प्रलापितसे ते नारी. म्हणे ताता पुत्र राया प्राणरक्षका माझ्या प्रिया. माते केवी सोडूनिया जासी कठोर मन करुणी. पुत्र व्याले पाच आपण त्यात तू एक निधान. जदी झाले गर्भधारण ते पासाव संतोष. श्री गुरुंनी दिदला मातेवर पुत्र होईल निर्धार. त्याने मज हर्ष फार वरदपिंड म्हणोनी. दुःख झाले मज बहुत विसरले बाळा तुझ देखत. तू तारक मुचा सत्य म्हणून विश्वास केला जाण. ऐसे नाना परिदेखा दुःख करीते बाळिका. निवारण करती सकळका माया दुःख तुका कारसी. अवतारी होत ती हरिहर तेही न राहती स्थिर. तुम्ही तरी मनुष्य नर काय अडळ तुम्हासी. येणे परी सांगती जन आणखी दुःख आटवी म्हण. म्हणे माते दिदली जाण स्थिर म्हणून दोन्ही फळे. श्री गुरु नरसिंह सरस्वती भूमंडळी महाख्याती. औदुंबरी वसती त्यांनी दिदले मजसुत. त्यांचे बोल केवी मिथ्या माते दिदला वर सत्या. त्यासी घडो माझी हत्या पुत्रासवे देईन प्राण. म्हणून आटवी श्री गुरुसी देवा माते गांजलेसी. विश्वास केला मी तुम्हासी सत्यवाक्य तुझे म्हणत.
आपण केले पूर्ण शरण, फळा आले मज साधन, आता तुझवरी देईन प्राण, काय विश्वास तुझ्या स्थानी. येणे परी अहोरात्री, दुःख करीतसे ते नारी, उदय झाला दिनकरी, प्रांतकाळी परियेसा, द्विजना ते मिळोनी सकळी, येती तये स्त्रिये जवळी, वाया दुःख सर्व काळी, करती मूर्खपणे तू, जे जे समयी होणार गती, ब्रह्मादिका न चुके ख्याती, चला जाऊ गंगे प्रती, प्रेतसंस्कार करू आता. ऐसे वचन ऐकोणी महाक्रोश करी म्हणी, आपणा सहित घालावणी, अथवा नेदी पेत्र प्रेतासी, आपणा सहित बाळासी, करा पा अग्नी प्रवेशी, एरवी नदी प्रेतासी, म्हणून उरी बांधी बाळा. लोक म्हणती तेसी, नवसी तू स्त्री कर्कशी, प्रेतासवे प्राण देसी, कवण धर्म सांगा आम्हा, नाही देखिले न ऐकिले काणी, पुत्रासवे देती प्राण कोणी, वाया बोलसी मूर्खपणी, आत्महत्या महादोष. दिवस गेला दोन प्रहर, प्रेतासी करुणे ती संस्कार, अथवा नये गंगातीर, ग्रामी अंकात वर्तला. इतुकिया अवसरी आला एक ब्रह्मचारी, सांगे तिसी सविस्तारी, आत्मज्ञान ते वेळी, यती नवे तोची गुरु, आला नरवेश धारू, नरसिंह सरस्वती अवतारू, भक्तवत्सल परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामकधारक संवादे ब्रह्मा संबंध परिहार प्रेतजननी शोकम नामोऽध्यायं. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या त्र्याऐंशी.